नमस्कार, माझं नाव अर्चना, डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर पितृपक्षामध्ये जी तांदळाची खीर केली जाते तर त्याची रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर चला मग ही खीर दाटसर कशी करावी आणि यामध्ये कोणतेही तांदूळ न भिजवता त्याचबरोबर कुकरमध्ये न करता 15 ते 20 मिनिटात ही खीर बनली जाते. तर त्यासाठी मी काजू, बदाम, पिस्ता, चारोळी, मनुके अशा पद्धतीने ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. त्याचबरोबर यामध्ये मी 4 चमचे बासमती तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही इंद्रायणी तांदूळसुद्धा घेऊ शकता. आता हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहे, यामधला स्टार्च काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे तांदूळ. इकडे कढईसुद्धा आपली गरम झालेली आहे. यामध्ये 2 चमचे तूप टाकायचं आहे आणि जे आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले होते ते यामध्ये टाकायचे आहे आणि हे तुपामध्ये हे तांदूळ आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. तुपामध्ये हे तांदूळ परतून घेतल्यामुळं काय होतं, आपली खीर टेस्टला छान होते. तर अशा पद्धतीने मी लालसर होईपर्यंत हे तांदूळ परतून घेतलेले आहेत आणि हे मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. इकडे आपल्या कढईमध्ये अजून 1 चमचा तूप टाकायचा आहे आणि जे ड्रायफ्रूट्स होते ते मी सर्व कट करून घेतलेले आहेत. तर हे आपल्याला या तुपात थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी हे थोडेसे परतून घेत आहे आपले ड्रायफ्रूट्स. त्याच्यामुळे काय होते, खिरीला आपल्या छान टेस्ट येते. तर हे ड्रायफ्रूट्ससुद्धा आपले छान परतून झालेले आहेत, याला आपण काढून घेऊया. तर परत या कढईमध्ये आपल्याला काय करायचं आहे, अर्धा लिटर दूध टाकायचं आहे आणि हे दूध छान उकळून घ्यायचं आहे. आणि जे आपण मिक्सरला तांदूळ वाटून घेतलेले होते ते हे तांदूळ आता आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत आणि हे आपल्याला एक 5 मिनटं छान शिजवून घ्यायचे आहेत. तर मी केसरचे दूध केलेले होते, हे सुद्धा आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर केशरच्या दुधामुळे कसं या खिरीला छान असा कलर येतो आणि टेस्टसुद्धा छान लागते. तर अशा पद्धतीने एक 5 मिनटं मी याला छान शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता आपली खीर छान अशी तयार झालेली आहे. तर यामध्ये आता आपल्याला काय करायचं आहे, मी माझ्याकडे काजूची अशी बारीक पूड होती ती यामध्ये मी टाकलेली आहे. याच्यामुळे काय होतं, आपली खीर थोडीशी म्हणजे दाटसर होते. काजूची पेस्ट टाकल्यावर कशी कोणताही पदार्थ थोडा दाटसर होतो, त्याच्यामुळे तांदळाची खीरसुद्धा आपली ही काजूची पेस्ट टाकल्यामुळे थोडीशी दाटसर होते.
आता यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहे. तर हे जे तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स होते यामध्ये मी टाकून घेणार आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला आता साखर आणि वेलची पूड टाकायची आहे. ही खीर आपल्याला किती 10 ते 15 मिनिटात ही खीर आपली तयार होते. तर यामध्ये मी एक 3 चमचे साखर यामध्ये टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये साखर टाकू शकता. तर अशा पद्धतीने मी 3 चमचे टाकलेली आहे आणि वेलची पूड टाकून या आता आपल्याला खिरीला अजून एक 5 मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता ही खीर आपली 15 ते 20 मिनिटात तयार होते. कोणतेही तांदूळ न भिजवता करता ही खीर तयार होते आणि ही खीर खूप टेस्टला छानसुद्धा होते. तर 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता ही खीर आपली तयार झालेली आहे मस्त अशी. आणि ही खीर आपली तयार झालेली आहे. तर याला आपण आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ही खीर एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता ही खीर मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. तर या पितृपक्षामध्ये तुम्ही ही तांदळाची खीर ट्राय करू शकता. खूप छान होते, मस्त होते आणि टेस्टला तर खूप भारीच लागते. तर अशा पद्धतीने या पितृपक्षामध्ये ही तांदळाची खीर तुम्ही ट्राय करू शकता. आता यावरती मी काय करणार आहे, जे आपले ड्रायफ्रूट्स मी तळून घेतलेले होते यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स मी ठेवले होते, तर हे यावरती टाकायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता आपली ही खीर किती छान झालेली आहे आणि ही 15 ते 20 मिनिटात तयार होते. तर मी तुम्हाला जवळून दाखवते की आपली ही खीर किती छान थिक झालेली आहे आणि मस्त अशी दाटसर झालेली आहे. तर ही बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहे. तर अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.